हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? मजेतच ना? तर मजेतच राहा, खुश राहा. नमस्कार, मी माधुरी, माधुरी बुटीक. आजचा स्वयंपाक माझ्यावर खूप लय भारी पडला. भारी म्हणजे ओझा भारी नाही.
या व्हिडिओमध्ये एक मी महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगणार आहे, अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या उपयोगात आणणारी महिलांसाठी तर एकदम ल एकदम म्हणजे एकदम भारी आपल्या उपयोगात आणण्यासाठी आणि त्यांना आवडणारी टिप्स आहे.
मी मार्केटमधून आलं की चला खाते की नाही घरचे लोक म्हणून विचारली तर काय झालं, म्हणतात की बनवून घे, मी तर उशिरा येतो आणि उशिरा आलो तर मजा नाही येत.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अजून म्हणतात की ठीक आहे बनवून टाक.
या व्हिडिओमध्ये एक टिप्स सुंदर अशी आहे.
घरच्यांना विचारलं तर असं होतं, आपण घरच्यांची काळजी घेतो पण तो जा घेतो, पण त्यांना असं वाटत नाही की बाबा ही थकली असेल, थोडंसं बनव.
धन्यवाद.
ठीक आहे म्हटलं, मला इथं मस्त समाधान झालं. लगेच काय वाटते, नाही पुऱ्या बनवून टाक, बेसनसोबत पुऱ्या चांगल्या वाटतात. ठीक आहे म्हटलं. मी काही समोर बनवू नाही शकली, कारण की घरची लोकं काम वगैरे करतात, मुलगी थकली राहते, तिला पण काही खावंसं वाटते, म्हणून मी ठीक आहे हो म्हटले. अरे हो तर म्हटली, पुऱ्या बनवून टाकते म्हटलं. अजून पुन्हा फरमाईश कोण दुसऱ्याची की नाही शेंगदाण्याची चटणी बनव. झालं ना बाबा, मग आपण विचारण्यात काय अर्थ? तो तर आपल्यावर भारीच पडला ना. आपल्याला वाटतं की वाटलं होतं की चला लगेच आपण पटकन स्वयंपाक बनवू आणि आराम करू थोडंसं, कारण की थकल्यावर असं वाटतं दिवसभर कपडे शिवा, लोकांना हँडल करा, कस्टमरला हँडल करा, मी फिर क मग कपड्याकडे लक्ष द्या, कपडे शिवा, मग कारागीर राहते त्यांना कपडे कापून द्या, शिकवणारी मुलगी राहते त्यांना पण शिकवा. याच्यामध्ये डोकं इतकं लय भारी होऊन जाते, इतकं थकून जाते. त्यानंतर आपण मार्केटला गेलो, मार्केटले भाजीपाला आणली, चला म्हटलं जाऊ आणि रोज रोज जाण्यापेक्षा एका दिवसात आपण निपटवून टाकू. हप्त्याभराचा भाजीपाला आला तर फ्रीजमध्ये ठेवून दिला, रोज रोज जाण्याची काही गरज नाही. त्यामुळे मार्केटला गेली, भाजीपाला आणली. माझी कारागीर पण माझ्यासोबत आली होती भाजीपाला घ्यायला. मग असं थकल्यासारखं वाटलं मला, वाटलं नाही आज काहीतरी शॉर्टकटमध्ये करूया आणि आपण लगेच जेवण करून झोपून जाऊया थोडंसं, कारण की जेवण रोज बारा आहे, बारा तर वाजताच वाजताच आम्हाला झोपायला, बारा साडेबारा. त्यामुळे म्हटलं थोडंसं दोन तास आराम करेन, पण भारीच झालं ना माझ्यावर. आणि इकडे इकडे कसं आपल्या गावामध्ये आपल्या माझ्या दुकानासमोर मेला लागलेला आहे, त्यामुळे लोकांची गर्दी आहे. कोणी दुकान लावत आहे, कोणी का लागत आहे, कोणी मंदिरातलं जो हे नाही का आरती वगैरे गाण्यांचा इतका आवाज, असं चिडचिड चिडचिड वाटते. पण कसं घर आहे, घरच्या पण लोकांना समजून घ्यायला लागते, ते आपल्यावर अवलंबून असतात ना, त्यांना पण खाऊ घ्यायला लागते. असं वाटते की चला जाऊ द्या, लेडीज आहोत, बाहेरच्या घरच्या करावंच लागेल, काय करणार आहोत, माणसासारखं नाही. बाहेरच्या केले की घरी येऊन आराम खायला मिळते सुखानं, पण त्यांना पण खूप लगलग दहीदही करावं लागते यार, काय करायचं. म्हणून मला वाटलं आज स्वयंपाक लय माझ्यावर भारी पडलं, लय पडलं, का करू.
करून त्या घ्यास लागेल. इकडे मी कष्ट शिवून काय म्हणतात मला ब्ला आता कसं नवरात्रीचे नऊ कलर राहतात, त्यामुळे बाया पण गर्दी करतात कपडे शिवायसाठी. त्यामुळे ते बायांची पण गर्दी कपड्यांची, वा कधी हा कलर कधी तो कलर. आणि शिकणारी मुलगी तिला पण समजवते, ती पण आता कशी नवीन नवीन शिकत आहे, तिला पण समजावं लागेलच ना. आणि व इतर भरपूर काही असते. चला जाऊ द्या. चल तर मग करतो मी आज बेसन पुऱ्या आणि शेंगदाण्याची चटणी. असं आहे बा रुटीन. सकाळी उठा, स्वयंपाक करा, थोडासा आपला योग शरीराकडे पण लक्ष द्यावं लागते, योगा करा थोडंसं, काही ना काही करावं लागते. पुन्हा घरच्यांची फरमाईश हे ते, त्यामुळे मला वाटलं बापरे किती कंटाळली. चला स्वयंपाक मग आपल्यावर भारी पडो की ओझा हो, स्वयंपाक तर करणेच आहे, खाऊ तर घालायचंच आहे आपला पण, आपण त्यांना नाही घालू तर आपण कसं होईल, कोण घालणार जेवण करायला बाबा. चलो ठीक आहे. पोरगी गेली गरब्याला, गरबा प्रॅक्टिस आहे. मी पण सात आठ दिवस गेली. कसं दुकानातून या, गरबा प्रॅक्टिस करा, घरचे कामं करा, खूप थकून जात होती. त्यामुळे मला नको रे बाबा गरबा वगैरे नको, मी आता काही जात नाही गरब्याला. पण असं इच्छा होती, असं कुठंतरी असं कमीपणाही वाटते की नाही आपण जायला पाहिजे होता, गरबा शिकायला चान्स मिळाला तर खेळून घ्यायला पाहिजे होता.
तुम्हाला नाही का मी एक महत्त्वाची टीप सांगते. अगर अगर आपण असं थकलो असलो ना तर कुणाला काहीच विचारायचं नाही.
जाऊ द्या, नमस्कार.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणाला काय आवडते कुणाला काय आवडते, ह्या मध्यस्थामधून एखादी एक अशी गोष्ट कोणती नाही कोणती भाजी म्हणा की काहीतरी सर्वाला आवडणारी असते आणि झटपट होणारी असेल असतेच, ते वस्तू आपण बनवून टाकायची. म्हणजे झालं ना, समोरच्या पण आनंद होईल, खाण्यात मजा येईल आणि आपला पण शॉर्टकट जेवण होईल. त्यामुळे कोणाला विचारत बसायचं नाही. मला माहीत आहे की पुरी याला आवडते, त्याला आवडते, घरच्यांना सर्वांना आवडते, मग झटपट पुरी बनवायची. किंवा कोणाला एखादी टोमॅटोची चटणी आवडते तर झटपट, किंवा घरातल्या सर्वांना आवडते तर मग ती झटपट चटणी ब सगळ्यांसाठी झटपट चटणी बनवून टाकायची. म्हणजे याच्यामधला कसा आपला शॉर्टकट स्वयंपाक करण्याचा पण विचार <coughs> उपयोगात पडते, त्यांना पण ती गोष्ट आवडते आणि आपल्याला आराम करायला मिळते, सगळ्या गोष्टी बरोबर होतात. ही आहे एक महत्त्वाची टिप्स. म्हणून अशा वेळेस दुसऱ्याचा विचार करायचा. तुम्हाला नाही का मी एक महत्त्वाची टिप्स सांगते. अगर अगर आपण असं थकलो असलो ना तर कुणाला काहीच विचारायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुणाला काय आवडते कुणाला काय आवडते, ह्या मध्यस्थामधून एखादी एक अशी गोष्ट कोणती नाही कोणती भाजी म्हणा की काहीतरी सर्वाला आवडणारी असते आणि झटपट होणारी असते.